नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण भरपूर लेयर्स असलेली अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. ही वडी अतिशय खमंग, टेस्टी आणि कुरकुरीत होते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये खास करून श्रावण महिन्यामध्ये ही आळूची पाने बाजारामध्ये भरपूर येतात. तर आपण नैवेद्यासाठी ही वडी बनवू शकतो, तसेच चहासोबत खाण्यासाठी स्नॅक्स म्हणून देखील ही वडी आपण करून खाऊ शकतो. चला तर मग आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आळूची वडी करण्यासाठी मी इथे सात ते आठ आळूची कोवळी पाने घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून घ्यायची व चांगली निथळून घ्यायची. आता या आळूवडीला आपण आतून लावण्यासाठी डाळीच्या पिठाचं बॅटर तयार करून घेऊ. यासाठी मी घरामध्येच असलेलं दोन वाट्या जाडसर असं बेसन घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बारीक बेसन देखील घेऊ शकता. यामध्ये सुरुवातीला आता अर्धा चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद घालायची, दोन चमचे धने पावडर घातलेली आहे, तसेच एक चमचा जिरे पावडर देखील घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचं. यामध्ये आता दोन चमचे तीळ टाकायचे आहेत, चार हिरव्या मिरच्या, सात आठ पाकळ्या लसूण व दोन इंच आलं असं वाटण मी आता घातलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ करून बारीक चिरून टाकायची आहे. वडी आपली अगदी कुरकुरीत होण्यासाठी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. यामध्ये आता पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आता यामध्ये आपण आळूची वडी घशामध्ये गवगवते यासाठी मी इथे दोन चमचे कोकमचं आगळ घातलेलं आहे, तसेच दोन चमचे गूळ किसून घातलेला आहे. माझ्याकडे घरामध्ये आगळ उपलब्ध होतं त्यामुळे मी ते वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाववाटी चिंचेचा कोळ देखील घालू शकता. असं थोडंसं आंबट आणि गोड याच्यामध्ये घातले की वडी आपल्याला घशामध्ये अजिबात गवगवत नाही. आता या बॅटरमध्ये आपण गरज लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून याचं घट्टसर असं बॅटर बनवून घेऊया. अगदी एकदम जास्त पाणी घालायचं नाही व हे बॅटर अगदी घट्टसरही ठेवायचं नाही. आपण शेवला ज्याप्रमाणे बॅटर तयार करतो त्यापेक्षा अगदी थोडंसं सैलसर असं हे बॅटर आपण बनवून घेऊया. आपल्याला आपल्याला हाताने भराभर पसरता येईल आळूच्या पानावर अशा प्रकारचं बॅटर आपण तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर आता अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही देखील बनवा. तर आता आपण आळूची पाने लावण्यासाठी घेऊया. सुरुवातीला आपण ज्या चाळणीमध्ये आळूवडी वाफवून घेणार आहोत त्या चाळणीला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे.
आता आपण पोळपाटावर अशी ही अळूची पाने लावण्यासाठी घेऊया. तर एक पान मी असं हे ठेवलेलं आहे सरळ दिशेने. देठ खूप मोठं असेल अळूच्या पानाचं तर ते तुम्ही सुरीने कापून घेऊ शकता. तर मी इथे कोवळी पाने घेतलेली आहेत, त्यामुळं देठं खूप मोठी नाही आहेत. तुम्ही हे पान लाटण्याने लाटून देखील घेऊ शकता, त्यामुळे थोडंसं ते मऊ होतं. आता थोडं थोडंसं डाळीचं पीठ घेऊन असं मी पातळसर असं हे अळूच्या पानाला सर्व बाजूनी लावून घेतलेलं आहे. आता हे सरळ पान आपण एक ठेवलं तर दुसरं पान आपण उलट ठेवायचं आहे की अळूचं टोक हे वरच्या बाजूला करायचं आहे व त्याला देखील आपण डाळीच्या पिठाचा असा पातळसर पातळसर आपण थर लावून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी चार पाने इथे लावणार आहे. तुम्ही इथे पाच पानांचा देखील रोल करू शकता. उलट सुलट अशा पद्धतीने आपण ही पाने लावून घ्यायची आहेत. डाळीचं पीठ अगदी पातळसर लावायचं आहे, खूप जाड लावायचं नाही, नाहीतर अळूवडी आपण आपली आतून कच्ची राहू शकते. अगदी पातळसर असा लेयर द्यायचा आहे. आता मी शेवटचं पान लावणार आहे. शेवटचं पान छोटं घेतलेलं आहे, अगदी छोटं घेतलेलं आहे. सर्वात आधी सगळ्यात मोठं पान ठेवायचं व त्याच्यानंतर आपण छोटी छोटी पानं असं लावत जायचं. आता या याला देखील सर्व पीठ आता लावून झालेलं आहे. अगदी कडेपर्यंत आपण अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता सर्व पाने माझी लावून झालेली आहेत. तर आपण दोन्ही बाजूनी थोडं थोडंसं असं हे अळूची पानं दुमडून घ्यायची आहेत व ही वडी सुटू नये याकरता यालाही थोडं डाळीचं पीठ लावून घ्यायचं आहे. दोन्हीकडून थोडंसं फोल्ड करून घेतल्यानंतर आपण खालच्या बाजूने देखील असं हे अळूचं पान जे असतं ते फोल्ड करून घ्यायचं आहे व वडी उघडू नये, आपली वडी सुटू नये तेलात, यासाठी थोडंसं डाळीचं पीठ लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे हा अळूचा रोल अगदी व्यवस्थित तयार होतो, वड्या आपल्या सुटत नाहीत तेलामध्ये. आता हा वडीचा रोल आपण घट्ट असा गुंडाळून घ्यायचा आहे अगदी फोलार हाताने. आता कुठून आपल्याला जर पान सुटलेलं आहे असं वाटलं तर या ठिकाणी थोडंसं डाळीचं पीठ लावून आपण हे रोल असा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. थोडं थोडंसं पीठ लावलं की आप हे वडी वडीचा रोल अगदी व्यवस्थित पॅक होतो.
तर अशा पद्धतीने हा अळूवडीचा रोल आता तयार झालेला आहे. आता आपण तेल लावलेल्या चाळणीमध्ये हा रोल ठेवून घेऊया. मी अशाच पद्धतीने आणखीन एक रोल तयार करून घेतलेला आहे, तो देखील आता आपण चाळणीमध्ये ठेवूया. अळूची पाने लावत असतानाच आपण गॅसवर पाणी तापत ठेवलेलं होतं, तर या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. या पातेल्यावर आपण आता ही अळूवडीची चाळण ठेवायची आहे. ही वडी आता आपण पंधरा ते वीस मिनिटांकरता चांगली वाफवून घेऊ. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. तर ही अळूवडी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही चाळण आपण खाली काढून थंड करण्याकरता ठेवायची. पूर्ण थंड झाल्यावरच आपण ही वडी कापण्यासाठी घ्यायची. आणखीन पंधरा वीस मिनिटं गेल्यानंतर ही अळूवडी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही आपण चाकूने कट करून घेऊया. याला लेयर्स किती छान आलेले आहेत बघा. तुम्ही गरम असतानाच हा रोल जर कट करायचा प्रयत्न केला तर वडीचे तुकडे पडू शकतात, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यावरच आपण ही वडी कापून घ्यायची आहे. अगदी पातळ कापायची नाही, मध्यम जाडीची अशी वडी ही आपण कापून घ्यायची आहे. खूप सारे लेयर्स या वडीला येतात. अशा पद्धतीने आपण सर्वच वडी कापून घ्यायची आहे. ही सर्व वडी आता कट करून झालेली आहे. ही आता आपण तळण्यासाठी घेऊया. गॅसवर एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची व तेलामध्ये बसतील एवढ्या वड्या आपण आता तेलामध्ये टाकायच्या आहेत. चार ते पाच वड्या मी इथे तेलामध्ये घातलेल्या आहेत. वड्या टाकल्या टाकल्या सुरुवातीलाच आपण लगेच झारा लावायचा नाही आहे. वड्या थोड्याशा खालून भाजल्या, थोडासा त्याला बदामीसर रंग आला की मगच आपण ह्या उलटून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची व दोन्ही बाजूनी चांगल्या सुंदर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण या अळूवड्या तळून घेऊया. ही आता माझी अळूवडी तयार तळून झालेली आहे. अशा प्रकारे याला गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. तर झाऱ्यामध्ये चांगल्या निथळून एका टिश्यू पेपरवर या वड्या आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व वड्या आपण तळून घ्यायच्या आहेत. यापूर्वीही मी एक अळूवडीची रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. ती चपातीसोबत भाजीप्रमाणे खाता येते, ती देखील तुम्ही चॅनलवर बघू शकता. ही सर्व अळूवडी मी आता तळून एका ताटामध्ये टिश्यू पेपरवर काढून घेतलेली आहे. याच्यावरचे तीळ देखील किती सुंदर दिसत आहेत बघा व याच्या लेयर्स देखील तुम्ही बघू शकता. खूप साऱ्या लेयर्स या वडीला येतात. अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट, खमंग आणि रुचकर अशी ही अळूवडी तयार होते. तर या श्रावणात तुम्ही ही अळूवडी घरी नक्की एकदा करून बघा.
आंबट गोड चवीची तिखट आणि टे टेस्टी अशी वडी ही सर्वांनाच आवडेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे माझे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.